श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये आपण कलश स्थापन करत असतो, तर त्या कलशाला जर तडा गेला तर बरेच जण घाबरतात आणि त्याचे काय परिणाम होतात, तर मी आज संपूर्ण माहिती सांगत आहे. तर सर्वात प्रथम नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार पवित्र मानले जातात, कारण नारळाला श्रीफळ असंही आपण म्हणत असतो. नारळाला आपण पूजनामध्ये खूप महत्त्व देत असतो, म्हणजेच नारळाशिवाय आपली जी पूजा आहे तर ती अधुरी राहत असते. प्रत्येक मंगल कार्यालयामध्ये आपण नारळाचाच उपयोग करत असतो. नारळ नसेल तर आपली ती पूजा होतच नाही असं आपण मानत असतो. तर आपला कोणताही धार्मिक विधी असू द्या, नारळाच्या पूजनेशिवाय तो पूर्णच होत नाही. नारळ हे मांगल्याचे प्रतीक आहे, तसेच पॉझिटिव्ह एनर्जीचा स्रोत आहे आणि तसेच शिवशंभू जे आहे, कारण त्याला तीन डोळे आहेत, म्हणजेच ते शिवशंभूचं प्रतीक आहे असं आपण मानलं जातो. तर आपण प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये देवीच्या नावाचा म्हणजेच आपल्या कुलदेवीच्या नावाचा आपण एक तरी कलश स्थापन करत असतो. तर तो आपण अगदी भक्तिभावाने म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी किंवा देवीच्या वाराच्या दिवशी आपण तो कलश स्थापन करत असतो. दररोज त्याची पूजा करत असतो किंवा त्यामध्ये पाणी टाकत असतो थोडं थोडं. तर बऱ्याच वेळेस काय होतं, म्हणजेच आपल्या त्या देवीचं प्रतीक म्हणून आपण या कलशाची स्थापना करत असतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, या पूजनामध्ये आपण ठेवलेल्या नारळाला अचानक तडा जातो. आता बरेच जण अतिशय घाबरून जात असतात किंवा मनामध्ये नको ते विचार येत असतात किंवा ते नारळ ते लगेच म्हणजे काय करावं असं शेजाऱ्यांना विचारतात किंवा बाकीच्या लोकांना किंवा ब्राह्मणाला विचारतात की ह्या नारळाचं काय करायचं, म्हणजे खूप अशुभ घडलेला आहे किंवा हा नारळ याला तडा गेलेला आहे, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनामध्ये डोकवतात. परंतु हे अपशकून असं बिलकुल नाही. तर परंतु नारळाला जर तुमच्या तडा गेला तर यासाठी अजिबात घाबरून जायचं नाही आहे, कारण ज्यावेळी तुमच्या घरावरती किंवा घरातील एखाद्या व्यक्तीवरती संकट आलेलं असतं त्यावेळेस आपल्या घरातील नारळावरला नारळ हे ते स्वतःवरती ओढून घेत असतं, म्हणूनच आपल्या त्या नारळाला तडा गेलेला असतो. म्हणजेच काय, तर ते संकट तुमच्या नारळावर गेले की तुमच्यातून ते संकट निघून गेलेलं असतं, तर ते नारळावरती गेलेलं असतं. म्हणजे काय, तर आपल्या घरातील जे देवी देवता आहेत त्या जागृत असतात, आपल्या देवीचा आशीर्वाद असतो, म्हणून ते नारळाला तडा जातात आणि कोणत्याही प्रकारचं आपल्या घरामध्ये अपशकून होत नाही आणि ते नारळावरती ओढून घेत असतो. आता बऱ्याचदा काय होतं की आपल्या घरामध्ये असे व्यक्ती येत असतात किंवा कोणीतरी शेजारचे येत असतात किंवा आजूबाजूचे लोक आपल्या घरामध्ये येत असतात, तर बऱ्याच जणांना आपलं चांगलं असतं हे बघवत नसतं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये खूप साऱ्या निगेटिव्हिटी आपल्याविषयी असतात. आपल्या तोंडावरती गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी असतात. त्यामुळेही आपल्या घरामध्ये बघा कधी कधी नारळाला तडा जातो एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर, तर ती व्यक्तीची जी निगेटिव्हिटी आहे तर त्यामुळे आपल्या घरातील नारळाला तडा जात असतो आणि मग आपण घाबरून जातो की कुणीतरी काहीतरी केलेलं आहे म्हणूनच आपल्या नारळाला करणी की तडा गेलेला असतो. तर बरोबर आहे. तर कधी कधी आपला शत्रू आपल्यावरती करणी करत असतो किंवा आपल्यावरती नजर वगैरे आपली दृष्ट लावत असतो, तर त्यामुळेही आपल्या नारळाला तडा जातो. बऱ्याचदा असं घडतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, असं प्रत्येकाच्या घरात बऱ्याच जणांना असं अनुभव पण आलेला असेल की कधी कधी एखाद्याची दृष्ट लागली तरी पण आपल्या घरातील नारळ जे असतं कलशातील त्याला तडा गेलेला असतो. तर आपल्या घरातील आपण असं समजायचं की जितक्या वेळेस आपल्या घरातील नारळाला तडा जातो तर तितक्या वेळेस आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे तर ती दूर निघून जात असती, म्हणजेच ती आपल्या नारळावरती ओढून घेतली असती, आपल्यावरती जे संकट येणार आहे तर ते निघून गेलेलं असतं. तर बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की त्या तडा गेलेल्या नारळाचं काय करावं. आता हे नारळ तडा तर गेलाय, मग ते लोक घाबरून जातात. तर अशा वेळेस घाबरून न जाता लगेच ते नारळ ज्या क्षणी आपल्या लक्षात येतं की त्याला तडा गेलेला आहे त्या क्षणी लगेच आपण ते नारळ एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, म्हणजेच आपण त्या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे किंवा भंडारा असेल कुलदेवाचा तर तो भंडारा लावायचा आणि लगेच ते नारळ आपल्याला विसर्जित करायचं आहे. जिथे वाहतं पाणी आहे त्या ठिकाणी किंवा एखाद्या कचऱ्याचा ढीग असेल त्या ठिकाणी आपल्याला ते विसर्जित करायचं आहे. परंतु चुकूनही आपण हे नारळ घरात जास्त दिवस ठेवायचं नाही, कारण निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये जास्त पसरल आणि जर आपण खाल्लं तर ती डायरेक्ट आपल्या शरीरात पोहोचती. त्यामुळे आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही, तर ते नारळ लगेच आपल्याला विसर्जित करायचं आहे. यानंतर ज्या दिवशी देवीचा वार असेल किंवा तुम्ही एखाद्या तुमच्या कुलदेवीला गेलेला असाल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर तिथून एक नारळ घेऊन यायचा आणि आपल्याला लगेच तो दुसरा कलश त्याचा स्थापन करायचा आहे. त्याही नारळाला जर असंच झालं तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी, खूप बाहेरची करणी वगैरे केलेली आहे. त्यामुळे नारळ जोपर्यंत ते नारळ फुटतं तोपर्यंत आपल्याला असंच करायचं आहे आणि नंतर मग आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, तुमचं संकट हे गेलेलं असतं. श्री स्वामी समर्थ.